नतमस्तक व्हावं आणि त्यांना क्षमाची याचना करावी, भिकेची याचना करावी. बंद किस्मत में कोई ताली नहीं होती, चूटे में कोई डाली नहीं होती. जो झुकेगा मतदार के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, साहेब आले आणि मध्ये आले. सर्वांनी विनंती आहे, विनंती की आपण समोर समोर येऊन जा, कारण पब्लिक फार आलेली आहे. हा. नामदार सत्तार साहब तुम आगे बढ़ो. अरे सा टाळ्या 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 वाजवा, साहेब आले.
या ठिकाणी नामदार अब्दुल सत्तार साहेबांचं आगमन झालेलं आहे.
सोंगणीपासून तर मार्केटिंग करण्यापासून तर विकण्यापासून तर शेतकऱ्याला सर्व ज्या अडीअडचणी येतात त्या दूर करण्याचा अधिकार मला महाराष्ट्र सरकारमध्ये काम करण्याचा मिळालेला आहे. आणि त्यामध्ये मार्केट कमिट्या, मुंबई मार्केट कमिटी असेल, मार्केटिंग फेडरेशन असेल, कॉटनचा आपला एक जो भाग आहे त्याचाही मी चेअरमन आहे. असे सात आठ दहा खाते या पणन विभागामध्ये येतात. आणि पणन विभागाची एकंदरीत आपण परिस्थिती बघितली तर या मार्केट कमिटीलाही आज आपण जो निर्णय घेतला का भराडीला कोल्ड स्टोरेज बनू लागलो, बनकिनोळ्याला एक बनू लागलो आणि जरंडीला एक बनू लागलो. या अशोकदादा पुढे या, अशोकदादा जागा. तर ही एकंदरीत चौस नाही आले का आज? चौस आहे नाही या, वो कभी भी औरंगाबाद में रहते. या या पुढे, हा साईज बी बरोबर आहे. या बाजूला या, बाजूला या, या या इकडे इकडे. हो, हंड्रेड पर्सेंट मतदान देते बिचारे आपलं. हे जे सर्व तुमचा या आपला अजेंडा आणि अंभई सर्कल ह्या राजकारणामध्ये तालुक्याच्या राजकारणाला रूपरेषा आणि दिशा बदलणार आहे. यासाठी आपण बघितलं असेल का आता अजेंडा सर्कलमध्ये आता आपली रेल्वे जाणार आहे, जालना ते जळगाव आहे, तुम्ही रेल्वेच्या बाजूला येऊ लागले दादा, अजेंडा येऊ लागला. आणि पहिले रस्ते नव्हते, आता रेल्वे येऊ लागली आपल्याकडे. हे बी बदल फार मोठा आहे. खरं म्हणतो मी, माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला इतकी मोठी काम करण्याची संधी मिळाली. आताच मी नाणेगाव आणि जंजाळ्याच्या त्या खोऱ्याचे साईड बघून आलो. तिथे खोरा आपण दाबू लागलो, त्या खोऱ्यामध्ये जो पाणी वाहून जातो त्याला अडवण्यासाठी एक दोन टोक दाबले तर एक मोठा साठवण धरण बनल. अजेंड्यामध्ये आपण कदाचित पाहिलं असेल, मुखपाटमध्ये ही एक खोरा आहे तो खालचा, त्याचा जरा कॉन्क्रिटिंग करून त्याला सिमेंट कॉन्क्रीटने दोन टोक दाबले दाबले टीएमसी पडतो. लावा तुम्ही अंदाज, अकरा टीएमसी पाणी पडल्यानंतर बी जानेवारी फेब्रुवारी आपल्याला टँकर लावायला हे जे दुर्दैव होता ते आपण बंद केला. अशोक दादांनी आम्हाला अजिंठ्यामधून पाणी का घ्यावं, खेळण्याचं पाणी तुम्हाला चालत नाही का, विरोध केला. हायकोर्टामधून आम्हाला नाही मैत्रीपूर्ण का होत नाही, परंतु त्यावेळेस अडवला. आज अशी परिस्थिती आहे का सिल्लोडला द्यायला पाण्याला त्यावेळेस दंगल झाली, माझ्या हातामध्ये शहर आला, पाचशे लोकांवर गुन्हा दाखल झाला, ते तर आम्ही सोडून घेतले. परंतु आज सिल्लोड मधून मुखपाट असेल, अजिंठा असेल, केळगाव असेल, पालोद असेल, त्यालाही पाणी खडकपूर्णाचा येणार आणि ते सहा महिन्याच्या आत सर्व गावाला फिल्टर पाणी, बिसलरी सारखं पाणी देऊ. कधी विचार केला होता की सिल्लोडलाच पाणी नव्हतं. सिल्लोडच्या एक एक पाण्यासाठी, एक एक भांडा पाण्यासाठी आमचा किती त्रास होता शहरामध्ये मला माहित आहे. ही सर्व परिस्थिती आपण कदाचित बघितली तर आज ते विषय.